नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी Pratibha zaware माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. त्याचबरोबर आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्येही तुमचं सर्वांचं स्वागत करते. चला तर सुरुवात करूयात आजच्या आपल्या नवीन ब्लॉगला. कसा होते आजचा आपला ब्लॉग शेवटपर्यंत कंटिन्यू बघा. त्याचबरोबर जर तुम्ही अजूनही आपला चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून या पुढचे येणारे माझे जे डेली ब्लॉग्स आहेत हे तुम्हाला वेळेत बघायला मिळतील. चला तर आपण व्हिडिओला स्टार्ट करूयात. आता मी इथे राहत आहोत. इथे रात्री इतका भयानक पाऊस झाला की खतरनाक पाऊस झाला. मी इथे आसामला आल्यापासून पहिल्यांदाच असा पाऊस बघितला असेल. नॉर्मल इकडे जास्त पाऊस होतो हे मला माहीत होतं आणि मी पण बघितलेलं आहे की मी जेव्हाही आलेली, मी एप्रिल मेच्याच दरम्यान यायची नेहमी, त्यावेळेस पण कंटिन्यू पाऊस चालू असायचा. तेव्हा तर पावसाचेच दिवस होते. पण आत्ता आज रात्री इतका भयानक पाऊस झाला की पाऊस पण चालू होता आणि विजांचा कडकडाट पण, असं वाटत होतं बिल्डिंगवरती विजा पडतील. आणि आम्ही कसं सगळ्यात वरती राहतो थर्ड फ्लोअरला, त्यामुळे असं वाटायचं की आज तर काही खरंच नाही, इतकी भीती वाटत होती. आणि किती वाजले होते ते पण माहीत नाही, मोबाईल पण बघायची हिंमत होत नव्हती. असं वाटायचं मोबाईल हात लावला आणि काही झालं तर. तसं इकडे बघितलं ना तर बिल्डिंगला साईडला आहे ना असं कॉपरच्या पट्ट्या लावलेल्या आहेत कॉपरच्या, की जेणेकरून विजा जरी पडल्या तर त्या ॲब्झॉर्ब करतील जमिनीमध्ये. ते पण आहे, तरी पण इतकी जाम भीती वाटत होती की सांगण्याच्या पलीकडचीच गोष्ट आहे. म्हणजे रात्रीचा जो एक्सपिरियन्स होता ना तो एकदम भयानक एक्सपिरियन्स होता. आसाममध्ये आल्यापासून मी पहिल्यांदाच असा पाऊस बघितला आहे. सध्या बघू शकता तुम्ही वातावरण कसं झालेलं आहे. सगळीकडे पाणी साठलेलं आहे. सकाळी तर खूप जास्त दिसत होतं, आता तरी कमी झाले कारण आता पाऊस सध्या बंद झाला आहे अर्धा एक तासांपूर्वी, तरी पण इथे पाणी साठलेलं आहेच आणखी. तर फ्राईड राईस बनवण्यासाठी मी इथे घेतलेला आहे कांदा, टोमॅटो, गाजर, हिरवी मिर्च आणि एकदम छोटंसं अद्रक घेतलेलं आहे थोडंसं आणि लसूण घेतलेलं आहे. त्याचबरोबर हे बॉईल करून राईस घेतलेला आहे. आता मी इथे कढई पण ठेवलेली आहे. कढईमध्ये थोडंसं ऑइल टाकते आणि त्यानंतर मग त्यामध्ये सर्वात अगोदर लसूण आणि अद्रक टाकते. तेल पण चांगलं गरम झालं आहे. लसूण आणि अद्रक टाकल्यानंतर त्यामध्ये मी कांदा आणि हिरवी मिर्च पण ॲड केलेली आहे. तर आता हे ॲड केल्यानंतर दोन मिनिट फ्राय होऊन देते व्यवस्थित. कांदा पण चांगला लाल व्हायला लागलेला आहे, तर त्यामध्ये आता मी ॲड करते गाजर आणि टोमॅटो.
हे सर्व मसाले व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर आता यामध्ये मी ॲड करणार आहे बॉईल केलेला राईस. राईस ॲड केलेला आहे, त्यानंतर ना त्यामध्ये टाकते मी थोडंसं सोया सॉस. आता व्यवस्थित मिक्स करून घेते. एकदम छान असा टेस्टी फ्राईड राईस बनवून आपला रेडी आहे. अशा प्रकारे आपला फ्राईड राईस बनवून रेडी आहे. तर फ्राईड राईससोबत मी इथे घेतलेली आहे शेजवान चटणी. तर आता मी खाऊन घेते. आज वातावरण पण खूप छान आहे, पावसाचं वातावरण आहे. तर फ्रेंड्स, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ आणि माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणता बघायला आवडेल तेही कमेंट करा. चला तर आजचा व्हिडिओ मी येथेच एंड करते. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.